तर आजची सर्वात मोठी घडामोड ती म्हणजे आज ठाकरे बंधूंचा एकत्रित असा विजयी मेळावा पार पडणार. वरळी डोम या ठिकाणी या विजयी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आता मनसैनिक त्याचबरोबर ठाकरे गटाचे कार्यकर्ते राज्यभरातून वरळी डोम मुंबई या ठिकाणी दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. ही दृश्य आपण वरळी डोम या ठिकाणाची मधली पाहतोय, कशा पद्धतीनं या ठिकाणी हा संपूर्ण स्टेज, हे संपूर्ण व्यासपीठ भगवामय करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी 8,000 ते 8,500 कार्यकर्त्यांचा, नागरिकांच्या बसण्याची सोय देखील करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. तर याच संदर्भात अधिक अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, ज्या पद्धतीने आपण पाहतोय पोलिसांचा मोठा बंदोबस्त असेल, राज्यभरातून येणारे हजारो कार्यकर्ते असतील, आता वरळी डोम या ठिकाणी कशा पद्धतीनं वातावरण आहे?
अंकिता, काही वेळातच या ठिकाणी कार्यकर्ते जमायला सुरुवात होईल. खरं तर कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे मनसैनिक आहेत, शिवसैनिक आहेत ते या वरळी डोमकडे यायला निघालेले आहेत. आणि मी मंचावरती सध्या आहे आणि मंचावर आपण पाहतोय आवाज मराठीचा हा एकच उल्लेख जो आहे तो या संपूर्ण बॅकग्राऊंडवरती करण्यात आलेला आहे. ज्या फुलांच्या माळा आहेत त्या देखील त्या फुलांनी हा मंच जो आहे तो सजवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे हा पोडियम देखील फुलांनी सजवण्यात आलेला आहे. खरं तर आपण पाहिलं तर दोन्ही ठाकरे बंधू ज्यावेळेस संबोधन करत असतात त्यावेळेस त्या त्या पक्षाचं चिन्ह जे आहे ते पोडियमवर लागलेलं असतं. मात्र आज कोणत्याही चिन्हाविना, कोणत्याही पक्षाविना हा जो पोडियम जो आहे तो सजलेला पाहायला मिळतोय. कारण दोघांनीही घोषणा दिलेली आहे, कोणताही पक्ष नसेल किंवा कोणताही चिन्ह नसेल, झेंडा नसेल, फक्त मराठी माणसाच्या मुद्द्यावरून जे आहे ते हे सगळे जण जे आहेत म्हणजे कार्यकर्ते जे आहेत ते या वरळी NSCI डोमवरती येताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे हे दोन्ही ठाकरे बंधू नेमकं काय महाराष्ट्राला संबोधित करतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यातून कोणता आदेश जो आहे हे दोन्ही ठाकरे बंधू देणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कारण अनेक ठिकाणी बॅनरबाजी देखील पाहायला मिळते की तुमचा जो आदेश आहे कोणाकोणाला सरळ करायचा, अशा प्रकारचे बॅनर जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी लागलेले आहेत. त्यामुळे या ठाकरे बंधूंच्या दोघांच्याही भाषणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. अंकिता,
कुणालच्या पद्धतीने तुम्ही उल्लेख केला की या सगळ्या वरळी डोम परिसरामध्ये कुठल्याही पक्षाचा उल्लेख करण्यात आलेला नाही. खरं तर जर आपण पाहिलं तर या विजयी मेळाव्यासाठी सर्व पक्षांना आवाहन केलं जाणार होतं. काही पक्षांनी असं देखील सांगितलं की नियोजित कार्यक्रमामुळे काही पक्ष या मेळाव्यामध्ये सहभागी होणार नाही. मात्र जर आपण राजकीय समीकरणं पाहिली तर महायुतीकडून या संदर्भात कोणी या ठिकाणी येण्याची शक्यता आहे का?
ज्याप्रमाणे महायुतीकडून हा संपूर्ण आक्रमक पवित्रा या ठाकरे बंधूंचा पाहिल्यानंतर अध्यादेश जो आहे तो रद्द करण्यात आला. मात्र हा जो वरळीमध्ये मेळावा होतो या मेळाव्यासाठी ठाकरे बंधूंकडून आवाहन जे आहे ते सगळ्याच पक्षांना करण्यात आले. जे मराठी माणसं आहेत त्या मराठी माणसांनी या ठिकाणी यावं, मेळाव्याला उपस्थित राहावं, अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते दोन्ही ठाकरे बंधूंकडून होताना पाहायला मिळतंय. आणि याच अनुषंगाने आज महायुतीतला कोणता नेता या ठिकाणी पोहोचतोय का किंवा महायुतीतला नेता आल्यानंतर काय नेमकी परिस्थिती असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण महायुतीचा नेता आल्यानंतर किंवा महायुतीतला कोणताही नेता या ठिकाणी जर पोहोचला तर भुवया उंचावणार असणार आहे. कारण महायुतीच्या नेत्यांनी टीका जी आहे ती या ठाकरे बंधूंवरती केलेली पाहायला मिळते, या मेळाव्यावर केलेली पाहायला मिळते. जर पाहिलं तर मंत्र्यांची वक्तव्ये जर पाहिली तर मराठीचा ठेका जर याच दोन पक्षांनी घेतलाय का असा देखील सवाल अनेक मंत्र्यांनी विचारलेले पाहायला मिळतात. त्यामुळे महायुतीचा कोणी नेता येईल असं वाटत नाहीये, मात्र आलाच तर मग भुवया उंचवणारा तो क्षण असेल.
निश्चित.
अंकिता,
कुणाल, जर आपण पाहिलं तर खासदार संजय राऊतांनी यापूर्वी असं वक्तव्य केलं होतं की आजचा जो मेळावा आहे तो ऐतिहासिक क्षण असेल, आजपासून सगळं वातावरण, राजकीय वातावरण बदलेल असं कुठलं तरी सूचक वक्तव्य खासदार संजय राऊतांनी केलं होतं. आज अशी ऐतिहासिक घोषणा या ठाकरे बंधूंकडून होण्याची काही शक्यता आहे का?
खरं तर महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि अशातच ठाकरे बंधूंचा एकत्रित मेळावा होतोय. हा खऱ्या अर्थाने एक वेगळा इतिहास घडवणारा मेळावा असणार आहे, कारण 2 दशकं जे भाऊ वेगवेगळे होते ते आता एकत्र येत आहेत. मात्र हा राजकीय मेळावा नसल्याचं देखील त्यांच्या कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. आणि याच अनुषंगाने आज जर Raj Thackeray किंवा Uddhav Thackeray यांनी एकत्रित येणार असल्याची घोषणा केली तर मात्र जे मनसैनिक आहेत, शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये चैतन्याचं वातावरण पसरू शकतं. कारण मागील अनेक महिन्यांपासून हे दोघे बंधू एकत्रित यावे म्हणून अनेक कार्यकर्त्यांनी पूजा अर्चना केल्या, मंदिरामध्ये होम हवन झाले, बॅनरबाजी झाली, मात्र आज तो दिवस उजाडलेला आहे आणि आज ते दोघेही बंधू याच मंचावरती एकत्रित असताना पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्राला संबोधन करताना काय नेमकं संबोधित करतायत, मराठी माणसासाठी काय नेमके आदेश असणार आहेत, कारण काल केडिया जे आहेत उद्योगपती त्यांनी थेट राज ठाकरेंना आवाहन करणारं एक्सपोस्ट केली होती. या संदर्भात समाचार Raj Thackeray कशा प्रकारे घेत आहेत, कारण मराठी माणसांच्या हितासाठी हे दोघेही एकत्र येणार असल्याचं जरी वारंवार सांगितलं असलं तरी सुद्धा अमराठी माणसांकडून वारंवार मराठीचा होत असलेला अपमान, मग तो मीरा भाईंदरमध्ये असो किंवा मुंबईमध्ये असो, या सगळ्या गोष्टीवरून कशा प्रकारे हे दोघेही बंधू समाचार घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित.
अंकिता,
कुणाल, जसा तुम्ही उल्लेख केला की जर अशा पद्धतीनं काही ऐतिहासिक घोषणा आज जर ठाकरे बंधूंकडून झाली तर कार्यकर्त्यांमध्ये एक नवं चैतन्य पसरेल, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी त्याची चाहूल लागायला सुरुवात झालेली आहे. जर ठाकरे बंधूंनी आज किंवा यापुढे जरी आगामी काही दिवसांमध्ये तशी घोषणा केली तर राजकीय समीकरण कशा पद्धतीनं बदलू शकतात?
राजकीय समीकरणं नक्कीच बदलू शकतात, कारण मनसेकडे मराठी भाषिक जे मतदार आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत. ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंकडे म्हणजे हिंदी भाषिक देखील आहेत आणि मराठी भाषिक देखील आहेत. त्यामुळे मराठीचा मुद्दा जो 1966ला बाळासाहेब ठाकरेंनी Shiv Sena स्थापन करताना जो मुद्दा हाती घेतला होता तोच मुद्दा जो आहे तो पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी आता हाती घेतलेला पाहायला मिळतोय. आणि बाळासाहेब ठाकरेंनी जो मराठीचा मुद्दा शिकवला होता तोच मुद्दा घेऊन पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना करणारे Raj Thackeray हे दोघेही आता एकत्र येत आहेत. एकत्रित आल्यानंतर मुंबईवरती याचा सगळ्यात मोठा परिणाम पडताना पाहायला मिळणार आहे, कारण Shiv Sena ही मुंबईसाठी सर्वात आधी स्थापन झालेली पाहायला मिळाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील त्याच पावलावर पाऊल ठेवत 2005-6 साली नवनिर्माण सेनेची स्थापना केली आणि मुंबईमध्ये सुरुवातीला हे दोन्ही पक्ष वाढलेले पाहायला मिळतात. त्यामुळे मराठी माणसांची मतं जी आहेत ती विभागली जाऊ शकतात. मुंबई महापालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा संपूर्ण मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये येत्या काळामध्ये या मेळाव्याचा जो परिणाम आहे तो होताना पाहायला मिळतोय. आपण हा पोडियम पाहतोय, या पोडियमवरूनच दोन्ही बंधू जे आहेत ते एकत्रित येत संबोधन जे आहे ते महाराष्ट्राला करणार आहेत. त्यामुळे याच हा ऐतिहासिक पोडियम म्हटला जाऊ शकतो, कारण याच पोडियमवरून दोन्ही जे बंधू आहेत ते संवाद साधणार आहेत, संबोधन करणार आहेत. त्यामुळे काय नेमकं संबोधन असणार आहे, कारण दोन्ही बंधू मराठीसाठी एकत्र येत आहेत आणि अनेक जे मंत्री आहेत किंवा सत्ताधारी पक्ष आहे यांना कशा प्रकारे धारेवर धरतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आजच्या दोन्ही भाषणांमध्ये सरकारमधील मंत्री, नेते, कारण कालच Eknath Shinde यांनी बोलताना जय गुजरात असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे या देखील वाक्याचा समाचार दोन्ही बंधूंकडून घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अंकिता.
कुणाल, त्यामुळे सातत्यानं आता मनसैनिक असतील किंवा ठाकरे गटाचे नेते असतील यांच्याकडून म्हटलं जात आहे की हा राजकीय मेळावा नाहीये. हा राजकीय मेळावा जरी नसला तरी राजकीय वर्तुळाचं मात्र आता या मेळाव्याकडे लक्ष लागल्याचं पाहायला मिळतंय. या मेळाव्यासंदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आज ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पार पडतोय. त्रिभाषा धोरण हे सरकारनं रद्द केल्यानंतर या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मला असं वाटतं मराठी माणसाची एकजूट ही 1960 नंतर पहिल्यांदा आपल्याला होताना दिसते आणि हा ऐतिहासिक क्षण आहे, त्याचा आपण सगळ्यांनी साजरा करूया, आनंद घेऊया.
परंतु राज्याच्या राजकारणामध्ये हिंदूकरण सगळ्यात मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे.
सर, काही जण आहेत ते मराठीचा.
हे बघा, महाराष्ट्रात मराठीच चालणार आणि मराठीचाच आवाज होणार.
परंतु ज्या पद्धतीने केडियांनी काल भूमिका घेतली त्या केडियाच्या भूमिकेवर
कोण केडी आहे? हे कोण लुख्खे पुख्खे चुक्के केडी आहेत? ह्यांची लायकी काय आहे हे शिकवणार. जर मराठी भाषेचा अपमान केला तर कानाखालीच पडणार.
परंतु मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणतात की केडियाची जी भूमिका आहे ती योग्य नाही, परंतु जबरदस्ती झाली नाही पाहिजे.
सर, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येण्याची घोषणा होईल आजच्या सभेमध्ये?
एक तर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी, नाही तर आम्ही करू, दोनपैकी एक.
परंतु असे अनेक लोक आहेत जे मराठी भाषेचा द्वेष करणारे, प्रत्येकाला मनसे आणि उद्धव ठाकरेंची सेना त्याच पद्धतीने उत्तर देणार.
मला असं वाटतं जाणीवपूर्वक या लोकांना पुढे आणलं जात आहे, यांच्या पाठी बोलवता धनी यांचा वेगळा आहे.
पण ह्या पाठी बोलवता धनी कोण आहे?
पण मी या ठिकाणी आज उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray एकत्रित
कारण की सातत्याने सदावर्ते असेल किंवा अनेक असे
कळेल, कळेल,
येणार आहेत.
लोक आहेत.
आज युतीची घोषणा होऊ शकते, युतीची घोषणा होऊ शकते.
मला असं वाटतं येणाऱ्या दिवसात कळेल. मला असं वाटतं हा राजकीय मेळावा नाही, ही मराठी माणसाची एकजूट आहे आणि मराठी माणसाची एकजूट साजरी करायला आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत.
परंतु 20 वर्ष.